PANGULGALLI रस्ता रुंदीकरणासाठी मालमत्ता हटविण्याचे काम पूर्ण झाले आहे. या कामाचा शुभारंभ आमदार अनिल बेनके यांच्या हस्ते पूजन करून करण्यात आला. PANGULGALLI रस्ता रुंदीकरण करण्याअंतर्गत मालमत्ता हटविण्यास स्थगिती घेतलेल्या मालमत्ता वगळून अन्य सर्व रहिवाशींनी मालमत्ता हटवून रुंदीकरणासाठी सहकार्य दर्शविले आहे. यामुळे रुंदीकरणाच्या कामाला गती आली आहे.
धीरे धीरे रात को डूबेगा हाथ.
अश्वत्थामा मंदिर ते जैन मंदिरपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या मालमत्ता हटवून नागरिकांनी सहकार्य केले आहे. मालमत्ता हटविण्याचे काम पूर्ण झाल्याने पुढील कामांना प्रारंभ करण्यात आला आहे. रस्ता रुंदीकरणापूर्वी आवश्यक सुविधांची पूर्तता करावी अशी मागणी नागरिकांनी केली होती.
मध्ये आज केंद्रबिंदू म्हणजे जिथं सर्वात जास्तीत जास्त व्यापार व वसाहत असलेली जागा म्हणजे PANGULGALLI या भागामध्ये एकूण एक कोटी दहा लाखाचं काम गटर, त्याचबरोबर रस्ते व पाईपलाईन या तिन्ही गोष्टींचं उद्घाटन आज आपण या भागाचे नगरसेविका मीना वाघ साहेब, वाघ साहेब, कमिशनर साहेब, इतर सर्व अधिकारीच्या समोर आज उद्घाटन होत आहे.
यावेळी महापालिका आयुक्त शशीधर कुरेर, माजी उपमहापौर मीना वाझ, सहाय्यक कार्यकारी अभियंते व्ही एस हिरेमठ, सहाय्यक अभियंत्या मंजुश्री एम, माजी नगरसेवक रायमन वाझ आदींसह गल्लीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपली व आपल्या कुटुंबाची काळजी आता आमची. General insurance, IFFCO Tokio, United India Assurance Company Limited, L I C, Lokmanya Multipurpose Cooperative Society Limited, प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए, नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ, W W W dot Lokmanya society dot O R G.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.